नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम सर्व शेतकरी बांधवांचं या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, हरभरा पीक हे नगदी पीक आहे. चांगल्या पद्धतीमध्ये कडधान्यांमध्ये मोडलं जाणारं हरभरा पीक आहे. बाजारभाव चांगल्या पद्धतीने मिळत असतात. बरेचसे शेतकरी कोरडवाहू, जे तुम्ही बघू शकता की कोरडवाहू या ठिकाणी हरभरा लागवड केली जाते किंवा पेरणी सुद्धा आहे. तर हरभरा लागवड केल्यानंतर आपण काही ठिकाणी बघू शकता, ज्वारीची पेरणी असेल किंवा मका पेरणी असेल, ही क्वचित टाकली जाते. त्याच्या पाठीमागलं कारण काय असेल त्याच्या निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे पहा आणि शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. जे कोणी आपले नवीन शेतकरी बांधव त्यांनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि निश्चितच आपल्या शेतकरी बांधवांना सांगा. आणि विशेष म्हणजे तुम्हाला काही सांगायचं किंवा काय सुचवायचं आहे तर निश्चितच आपल्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. मित्रांनो, जे हरभरा लागवड केली आहे किंवा पेरणी म्हणा किंवा तुम्ही हाताने टाकणी पण केली असाल तर त्या शेतामध्ये तुम्ही बघितलं असाल की ज्वारीची जी झाडं आहेत ती टाकलेली असतात किंवा मक्याची क्वचित झाडं या ठिकाणी दिसतात. कारण का तर त्याचा वापर हा पूर्वीच्या काळामध्ये ज्यावेळेस पक्षी थांबा म्हणून त्याचा वापर केला जायचा, कारण त्या झाडांवरती पक्षी बसायचे. ते पक्षी बसल्यानंतर ना आपल्या हरभरा पिकामध्ये जे असणारे आळी असतील तर त्या पक्ष्यांची जी नजर आहे तीक्ष्ण असते, त्यांना त्या आळीचा प्रादुर्भाव दिसायचा आणि ते पक्षी आपलं त्यांचं असणारं जे अन्न आहे, अर्थात जे आळी आहे, जे कीड आहे, तर ते कीड त्या ठिकाणी ते खाली जात असायची, खायली जात असायची. तर शेतकरी राजांनी बांधवांनी एवढं एकच सांगू इच्छितो की त्यांनी ते लक्षात घ्यायचे की आपल्या शेतामध्ये जे असणारं हरभरा पीक आहे त्या हरभरा पिकावरती येणारी जी आळी असेल ते कंट्रोल करण्यासाठी हे विशेष ओळखण्याचं प्रमुख साधन आहे. आणि त्याच्यानंतर वेळच्या वेळी आपल्याला या ठिकाणी फवारणी करून घेणं गरजेचं आहे. तर फवारणी करताना चांगल्या पद्धतीमध्ये इमामॅक्टिन वापरायचे, त्याचबरोबर फॅन्डल प्लस कॉम्बिनेशनला घ्यायचे आणि साधे साधे बुरशीनाशक वापरा. घाटी अवस्था असेल तर निश्चित फुगवण्याचे ॲप्लिकेशन करा, तर फुलांची संख्या असेल तर निश्चित टाटा बार वापरा. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला ते चांगल्या पद्धतीने नियोजन करून घ्या आणि निश्चितच या फवारणीचा आपल्याला या ठिकाणी फायदा झाल्याशिवाय राहणार नाही.